गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज टिप्समध्ये जाऊया आपण. एखादी आस्थापना सुरू करताना, एखादा छोटासा बिझनेस सुरू करताना डॉक्युमेंट्स काय काय लागतात? तुमचं ग्रामपंचायतमध्ये असेल तर त्या हिशोबाने सांगते मी, मग तुम्ही स्पेसिफिक एरियात असाल त्याचं बघाल. शॉप ॲक्ट लायसन, बरोबर. दुसरी गोष्ट, जिथे तुम्ही सुरू करणार आहात, समजा ते तुमच्या वडिलांचं आहे किंवा तुम्ही ते रेंटने घेणार असाल तर ते ना हरकत दाखला प्रमाणपत्र, ते ना हरकत दाखला घ्यायचा त्यांचा, नो ऑब्जेक्शन, ते शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर पण चालतं. भाडे करार असेल तर भाडे करार लागतो, भाड म्हणजे भाड्यानं असेल तर भाडे करार लागतो, आणि घरातल्यांच्याच त्याच्यावर करत असाल तर ना हरकत दाखला इनफ होतो. अजून जर तुम्ही मुद्रा लोन करणार असाल तर मुद्रा लोन बेस्ट पर्याय आहे. कोणत्याही नॅशनलाइज्ड बँकेमध्ये जाता जाऊ शकता तुम्ही. आणि समजा मला व्यवसायासाठी पहिल्यांदा शिशु कर्ज मिळतं आपल्याला, मग जो व्यवसाय सुरू करायचा त्याचा स्टॅम्प लागतो, स्टॅम्प, आणि आपलं त्या बँकेमध्ये खातं लागतं, नॉर्मल खातं. मग म्हणजे मी पन्नास हजाराचं केलं होतं तेव्हा शिशु लोनमध्ये, तर कोटेशन्स लागतात फक्त, आणि वीस टक्के रक्कम अकाउंटला लागते. म्हणजे समजा मला आता पन्नास हजार लागणार होते तर पन्नास हजारचे वीस टक्के, तर तेवढी अमाऊंट अकाउंटला दिसते, म्हणजे वरची अकाउंट ती वरची अमाऊंट आपल्याला मिळून जाते. म्हणजे तुम्हाला जर एक लाख कर्ज पाहिजे असेल तर वीस हजार तुमच्या अकाउंटला हवेत, ऐंशी हजार लोन तुमचं मंजूर होतं, मुद्रा लोन, आणि खूप कमी स्वस्तामध्ये हे टक्क्यामध्ये मिळतं. फक्त तुमच्या हातात पैसे येत नाहीत, तुम्ही ज्याचे कोटेशन घेता त्यांच्या नावे डायरेक्ट अकाउ ओपन होतं. म्हणजे काय होतं, डायरेक्ट चेक निघतो, ते चेक त्यांच्या नावे पडतो, मग तुम्ही इन्स्ट्रुमेंट काय असेल ते घेऊन येऊ शकता. मग त्यासाठी तुम्हाला पूर्ण जो व्यवसाय करणार आहात त्यासाठीचा अर्ज व्यवस्थित लिहून किंवा प्रोजेक्ट्स, मग त्यासाठी बरेच पैसे घेतले जातात सी एकडून. मी डायरेक्ट अर्ज केला होता, लेखी अर्ज, साधं शुभदीप क्लासेसचं माझं मी चालवलं होतं. प्लॅन खूप होता पण नियतीला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. It's okay. माझा प्लॅन बेस्ट होता, त्यात सक्सेस झाले, पण माझ्याकडून दुसरंच काहीतरी अजून काम करायचं ठरवलेलं आहे देवानं. सो क्लासेस ऑनलाईन घेतोय आता आपण, बघूया सुरू करतोय. पण एक आस्थापना सुरू करताना ह्या गोष्टी लागतात, कुठलाही व्यवसाय सुरू करायचा असेल तर हे महत्त्वाचं आहे. आणि ह्या मोठ्या व्हिडिओचे छोटे छोटे शॉर्ट्स बनवे तेव्हा शेअर करा प्रत्येक गरजूला, कारण मी शॉप ॲक्टचं लायसन काढून पण देते. शॉप ॲक्टचं आणि M S M E certificate पण असेल तर खूपच चांगली गोष्ट आहे, तेही तुम्ही करून घेऊ शकता. ठीक आहे, नोंदणी असते ते. आता दुसरा आपला नेम मुद्दा की नातं. आज नातंवर बरंच आज स्टेटस वगैरे ठेवले. जुना व्हिडिओ आहे तो खूप, इथं मंदिराजवळ बसून केला होता. तर आता निगेटिव्ह पॉईंटमध्ये आपण बोलूया. म्हणजे जेव्हा निगेटिव्ह पॉईंट्स येतात लाईफमध्ये, आता माझ्या लाईफबद्दल एक मोठा व्हिडिओ बनवणार आहे, पण कसं होतं की अजून अचीव मला नाही असं वाटत की कोणतं सक्सेस हातात आलेलं आहे. सक्सेस म्हणजे तुम्हाला चांगला जॉब लागला, तुम्ही आत्ता कंपनीत, मला चांगल्या मोठ्या कंपनीत आत्ता आहे, मी वेल आहे. म्हणजे स्ट्रगल म्हणजे पंधरा सोळा वर्ष टिपिकल फॅमिली लाईफ जगले, एक गृहिणी म्हणून जगले. आणि मग प्रत्येक मुलीला ज्या फेजमधून जावं लागतं, मीही त्या फेजमधून गेले. पण येणाऱ्या प्रसंगाकडं पॉझिटिव्हली पाहण्याचा दृष्टिकोन एवढा एकच माझा असल्यामुळं कदाचित आत्ता माझी जी इमेज आहे माझ्या सासरी, तर ती इमेज काल रात्रीच ऐकली मी, समाधान वाटण्यापेक्षा छान वाटलं. <laughs> कारण अवघड असतं हो सहन करणं. तर ती जी इमेज म्हणजे मी पॉझिटिव्हली घेत गेले आणि अपेक्षा नाही ठेवल्या, गेलं गेलं. हां, मी अपराधी आहे की म्हणजे काय गेलं तर कोणाचं मी काय चोरी केलेली नाही आहे. माझं जे माझ्यासाठी जी माझ्या स्वतःच्या आईवडिलांची जी आठवण असते, आपलं स्त्रीधन असतं, ते गेलं माझं. आणि ते स्वतःसाठी किती स्त्रिया ठेवतात जपून. आत्ता तर काय इस्टेटीसाठीच भांडणं आहेत. तर ते काय नाही ठेवलं, मग ते कोणासाठी गेलं वगैरे वगैरे बराच हे झालं. ठीक आहे, टिपिकल एक फॅमिली लाईफची, की मी माझी फॅमिलीच इथं ठेवण्याची हे नाही आहे. तर मग तसा टिपिकल, मग ते अन्याय म्हणतो आपण, सो कॉल्ड अन्याय, सो कॉल्ड अत्याचार, सो कॉल्ड हे सगळं झालेलं आहे. आणि मग तिथून बंड केलं, बंड केलं आणि मी नाही म्हणजे विचार काय केला की नाही, हे कसं आहे, सर्कल तेच तेच होत होतं, म्हणजे चेंजेस होत नव्हते, स्टोरी फिरून फिरून तिथंच यायची. सो म्हटलं आता स्टोरी चेंज करूया आपण. स्ट्रगल तर आहेच आहे ना, हे तर ओळखलं होतं लाईफमध्ये. सो स्टोरी चेंज करूया. मग स्टोरी चेंज करण्यासाठी मोठा डिसिजन घेतला. म्हणजे डिसिजन सोहम चौथीत असतानाच घेतला होता, आत्ता इथून बाहेर पडायचं, पण योग येत नव्हता. कारण बाळाला ठेवायचं कुठं? आमचं बाळ असं सभ्य बाळ नव्हतं, नाहीच आहे अजून ते सभ्य बाळ. फार ॲक्टिव्ह आहे तो, तितकाच वात्रट, तितकाच ॲक्टिव्ह. त्याला सांभाळणं ही जी रिस्पॉन्सिबिलिटी ते फक्त मीच घेऊ शकते जगात, अशी अशी त्याची ख्याती. <laughs> सो माझ्याकडे मोठा टास्क होता की त्याला ठेवायचं. समंजस तर फार आहे, म्हणजे तसा फक्त तो मला समजून घेणारा आहे खूप. ते जाऊ दे, त्याचा त्याची एक स्टोरी होईल. तर मग तो योग आला लॉकडाऊनमध्ये, दुसऱ्या लॉकडाऊनमध्ये. मग एकोणीस नोव्हेंबर दोन हजार वीसला मी पुण्यात आले. मग नव्यानं स्ट्रगल. <laughs> सोपं आहे का पुण्यात असे जॉब ठेवलेले आहेत का, या तुम्हाला जॉब देतो. आता माझ्या वयाच्या मुलांबरोबरीनं मी जॉब करते. आपलं माझ्या सॉरी हा चुकीचं वाक्य आलं, माझ्या वयाच्या निम्म्या वयाच्या मुलांबरोबर मी जॉब करते त्या लेवलला. म्हणजे <laughs> नव्यानं नुसती लाईफ सुरू झाली नाही, माझा एक्सपिरियन्स कुठंही कन्सिडर केला जात नाही. की लग्नाच्या म्हणजे सातारला आल्यानंतरचा जो सातारला जो एक्सपिरियन्स आला होता वापरून घेतात, पण तो एक्सपिरियन्स कुठेही जॉबचा कन्सिडर केला जात नाही. परत मला फ्रेशरपासून सुरुवात करावी लागली. काही अडचण नाही, पण अनुभव मात्र घेतात वापरून. <laughs> ठीक आहे, तेच कदाचित तेच कार्यक्रम असेल आमच्या हातून. मग फ्रेशरपासून सुरुवात केली, चालली आता. आपण एक छोटीशी हाईक मिळाली आणि मग बरेच इथं पुण्यात पण मी माझा सॅटिस्फॅक्ट म्हणजे जे मी ड्रीम घेऊन आले होते तो ड्रीम जॉब मला हवा होता, ड्रीम जॉब हवा होता. तर ॲटलिस्ट मला ड्रीम कंपनी मिळाली की मला एक केबिन असावी, माझं स्पेसिफिक काय असावं, मला ते कंपनी मिळाली. म्हणजे कॉर्पोरेट लेवलला उडी झाली माझी. आता कॉर्पोरेट लेवलमधून मला कुठं जायचं आहे, तर मला आता माझी केबिन हवी. सो तो योग कधी येईल मला माहीत नाही, चालत राहायचं. पण तोपर्यंत सामाजिक बांधिलकी जपणं हे माझं कुठंतरी थांबलेलं कार्य, हे माझं कुठंतरी म्हणजे स्वतःच्याच लाईफमध्ये लग्नानंतर पूर्ण डिस्ट्रॅक्शन ह्या फेजमध्ये झाले मी.
मग कदाचित ही फीजमध्ये मी येण्यासाठी ते झालं असेल की इथून आपण काहीतरी घडवण्यासाठी मला घडवणं गरजेचं असेल, म्हणून मला ते दिलेले प्रसंग असतील, असा मी पॉझिटिव्ह अर्थ काढते. माझा कोणावर राग वगैरे काहीच नाही आहे. आणि मग नंतर फॅमिली लाईफ, म्हणजे असं काही नाही आहे की मग पुण्यात आल्यानंतर अजून महत्त्व कळलं की आयुष्यामध्ये म्हणजे लेडीज जे म्हणतात मी राहू शकते एकटी, मी मला काही नाही गरज नाही, गरज असते. तुम्हाला नवरा तुमच्या सोबत आहे हे वाक्य आहे ना, तुमची ऐंशी टक्के तुम्ही सेफ होता. किती टक्के? ऐंशी टक्के तुम्ही सेफ होता. तर वीस टक्के तुमच्या हातात राहतात. नवरा असूनही तुम्हाला जर शेण खायचंच असेल तर ती वीस टक्के तुमच्या हातात असतात. तर सुदैवानं माझ्याकडे नवरा तर आहे, माझी फॅमिली आहे. हां, ती लाईफ मी एन्जॉय करू शकते की नाही हा भाग वेगळा, बट मा आणि नशिबाने माझ्या मला नवऱ्याचं सुखही आहे. बरं, असं आहे का की आता मग ते मला विचार म्हणजे असे शब्द काय येतात की तसे पुढून प्रश्न आलेले आहेत. म्हणजे बा ते असे भोवरे एकदम येतात. फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केली की तीस चाळीस जणांना एकदम आली ॲक्सेप्ट. ते तीस चाळीस जणांच्या मानसिकतेचा अभ्यास झाला आहे माझा की मग सगळ्या प्रकारचे येतात. म्हणजे चांगले असतात त्याच्यात, समजा चाळीसची रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केली, तीस चांगले असतात, तर दहा असे निघतात ना, अरे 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 असं वाटतं देवा बरं झालं दिलंस ह्यांना, ह्यांना असं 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 फटके देऊन सरळ करावेसे वाटतात. मग त्यांना जरा वेळ द्यायचा. जे प्रामाणिक आहेत, चांगले आहेत, त्यांना वेळ नाही द्यायला लागत, ते बिचारे ॲक्सेप्ट करतात, ते त्यांच्या मर्यादेत असतात. मग त्यांना वेळ देऊन मग त्यांना सरळ करावं लागतं. मग ते नॉर्मल झोनमध्ये आले तर ठीक आहे, नाही तर मग देव तुला सद्बुद्धी देव करून त्याला ब्लॉक करायचा. लाईफमध्ये पार्टनर असावा, पण तो शास्त्राला नसावा. <laughs> पार्टनर खरोखर असावा. आणि आपल्याला आपण मॅरिड आहोत ह्याचं भान ठेवून, याचे काय जेंट्सचं कामच आहे ते. म्हणजे पुरुष काय मला काही स्पेशल काय माझं त्यांच्याशी स्पेशल असं मला काही जेंट्स लोकांनी म्हणजे त्या पुरुषी चळवळीनं मला सांगितलं नाही की बाई तू आमच्या बाजूनं बोलत जा. जेंट्स जेंट्स म्हणजे तो स्वभाव आहे, पुरुषी स्वभाव आहे, तो खाडा टाकणारच. पण मला मर्यादेचं वरदान आहे रो. स्त्री आहे मी, निर्मिती माझ्या हातात आहे, निर्मिती माझ्या हातात आहे. हां, मग निर्मिती करताना मला जो संस्कारांनी बांधून दिलाय त्याच्याशी एकनिष्ठ राहणं, फक्त शरीराने एकनिष्ठ बाजूला गोष्ट, तुम्ही मनाने नाही अंतरात्म्यानेही एकनिष्ठ आहात तर तुम्ही स्त्री म्हणण्यास लायक आहात. सॉरी की मी स्पष्ट बोललं जातं माझ्याकडून, कारण आहे म्हणजे होतं अशा ज्या जे बघायला नाही मिळत, पण that is फक्त प्युअर सोलकडून होतं. बघते मी जगात की नको वाटतं बघायला, कुठं चाललंय जग. आयानो जाग्या व्हा. शुभ दिवस.